तर Raj Thackeray आज मनसेचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. आम्ही हे करू या नावाने त्यांनी या जाहीरनाम्याचं प्रकाशन केलंय. मनसेच्या जाहीरनाम्यात काय करू आणि कसं करू याचाही उल्लेख असल्याचं यावेळी Raj Thackeray सांगितलंय. मनसेला एकोणीस वर्ष झाली आहेत, या एकोणीस वर्षात काय केलं याची माहिती देणारी वेगळी पुस्तिकाही यावेळी Raj Thackeray प्रकाशित केली आहे.
आज मी इथे जाहीरनामा प्रसिद्ध करताना अनेकांनी आम्ही काय करू एवढंच फक्त दिलंय, पण आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काय करू आणि कसं करू या देखील गोष्टी आम्ही जाहीरनाम्यामध्ये टाकलेल्या आहेत.
तर या जाहीरनाम्यात नेमकं काय म्हटले बघूयात. मूलभूत गरजा आणि जीवन जीवनमानावर भर दिला जाणार आहे. महिला आरोग्य, प्राथमिक शिक्षण आणि रोजगारावर देखील भर दिला जाणार आहे. दळणवळण, पाण्याचे नियोजन, मोकळ्या जागा, पर्यावरण, इंटरनेट या सुविधांचाही यामध्ये समावेश करण्यात आलाय. प्रगतीच्या संधी, राज्याचं औद्योगिक धोरण, आर्थिक धोरण आणि कृषी पर्यटन याचाही या जाहीरनाम्यामध्ये समावेश आहे. मराठी अस्मिता, मराठीचं दैनंदिन वापर, डिजिटल युगात मराठी वापरली जावी यासाठी देखील पुढाकार घेतला जाणार आहे. गड किल्ले संवर्धनाचा देखील जाहीरनाम्यामध्ये समावेश आहे.
Zee चोवीस तास.